Disclaimer: Naik Trading Academy, Mr. Vaibhav Naik M.Com, B.Ed आणि JAIIB आहेत, मात्र सेबी नोंदणीकृत नाही. हा व्हिडिओ फक्त शैक्षणिक आणि माहिती देण्याच्या उद्देशाने तयार केलेला आहे आणि कोणताही गुंतवणूक सल्ला देत नाही. स्टॉक मार्केट आणि फ्युचर्स ऑप्शन्स ट्रेडिंगमध्ये जोखीम असते आणि भूतकाळातील परतावा भविष्यातील परताव्याची हमी देत नाही. कोणतीही गुंतवणूक करण्यापूर्वी योग्य वित्तीय सल्लागारांचा सल्ला घ्या. या व्हिडिओमधील माहिती शिक्षणासाठी आहे आणि ती कोणत्याही प्रकारे ट्रेडिंग किंवा गुंतवणुकीसाठी शिफारस म्हणून घेऊ नये. भारत इलेक्ट्रॉनिक्सने शेअर बाजाराला माहिती दिली आहे की 1 सप्टेंबर रोजी केलेल्या घोषणेनंतर कंपनीला आतापर्यंत तब्बल 712 कोटींचे अतिरिक्त ऑर्डर प्राप्त झाले आहेत. कोल इंडियाने शेअर बाजाराला दिलेल्या माहितीत सांगितले आहे की कंपनीला आंध्र प्रदेशातील रेअर अर्थ ब्लॉकसाठी प्राधान्यक्रमित बोलीदार, प्रेफर्ड बिडर म्हणून घोषित करण्यात आले आहे. HCL टेकने माहिती दिली आहे की कंपनीने भारतात आपला पहिला AI marketing tech platform HCL Unica Plus launch केला आहे. डॉक्टर रेड्डीज लॅब्सने भारतात ॲसिडवरील उपचारासाठी टेगोप्राझान ही नवी औषध बाजारात आणली आहे. हे औषध कंपनी PCAB brand नावाने आणि 50 मिलीग्रॅममध्ये डोस स्वरूपात उपलब्ध करून देणार आहे. महिंद्रा लाईफस्पेसने माहिती दिली आहे की ती मुंबईतील चेंबूर परिसरातील दोन हाऊसिंग सोसायट्यांचे पुनर्विकास, रिडेव्हलपमेंट करणार आहे. या सोसायट्यांचा एकूण ग्रॉस डेव्हलपमेंट पोटेन्शियल अंदाजे 1700 कोटी इतका आहे. रेलटेल कॉर्पोरेशन ऑफ इंडिया लिमिटेडने शेअर बाजाराला दिलेल्या माहितीत सांगितले आहे की कंपनीला बिहार एज्युकेशन प्रोजेक्ट कौन्सिल, BEPC कडून 105.74 कोटींचा वर्क ऑर्डर प्राप्त झाला आहे. या प्रकल्पांतर्गत राज्यातील सरकारी शाळांमध्ये स्मार्ट क्लासरूमची खरेदी, पुरवठा आणि बसवणी करण्यात येणार आहे. कॉम्पिटिशन कमिशन ऑफ इंडिया, CCI ने माहिती दिली आहे की JSW ग्रुपची कंपनी JSW paints आता ॲक्झो नोबल इंडियामधील 75% पर्यंतची हिस्सेदारी खरेदी करू शकते. या व्यवहाराला CCI कडून मंजुरी देण्यात आली आहे.